बऱ्याच ताईंना माहीत आहे, मी जेव्हा पण चेहरा धुते आणि त्यानंतर माझे जे ॲब्रो आहे ते खूप जास्त काळे कुट्ट आणि दाट दिसतात. आता मी कालच ॲब्रो म्हणजे थ्रेडिंग केलेली आहे, त्यामुळं एकदम परफेक्ट शेप दिसत आहे तुम्हाला. पण ॲक्च्युली माझे जे ॲब्रो आहे ते खूप जास्त दाट आहेत आणि हेअर ग्रोथ म्हणजे ॲब्रोचा जो ग्रोथ आहे, स्पीड आहे, तो सुद्धा खूप जास्त फास्ट आहे. यामुळे होतं काय की आपल्याला बाकीच्या गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या अजिबात करायची गरज लागत नाही. म्हणजे पेन्सिल वापरा, हे वापरा, ते वापरा, अजिबात मला करायची गरज नाही. मी जरी मेकअप जरी केला तर ॲब्रोना अजिबात काहीही करत नाही आणि त्यामुळं एवढे नॅचरल दिसतात, नॅचरल लुक येतो यामुळं. जर तुमच्या ॲब्रो दाट नसतील आणि विरळ असतील म्हणा किंवा काळे नसतील, थोडासा कलर जो आहे तो थोडासा वेगळा दिसत असेल, तर त्यासाठी ताईंनो हा व्हिडिओ संपूर्ण पहा. खूप साधा सोपा उपाय मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचे सुद्धा ॲब्रो काही दिवसामध्ये दाट होतील आणि काळे होतील आणि ॲब्रोमध्ये एक बाउन्स येईल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, ॲब्रो दाट करण्यासाठी खूप काही करायची अजिबात गरज नाहीये. काही मोजके तेल आहेत ते आपल्याला मिक्स करायचे आहेत आणि ते तुम्ही महिन्यासाठी किंवा 15 दिवसासाठी हे मिक्स करून ठेवू शकता आणि दररोज रात्री याला लावायचं आहे. काही दिवसातच तुमचे जे ॲब्रो आहे ते दाट आणि काळे आणि बाउन्सी झालेले दिसणार आहेत. तर आता ही कोणकोणती तेलं आहेत ते सगळं काही डिटेल मी सांगणारच आहे. पण ताईनो, तुम्हाला जर हे शक्य नसेल, हे तेल मिक्स करून लावणं वगैरे यावरती विश्वास नसेल किंवा एवढं शक्य नसेल, तर तुम्ही काय करू शकता, जे पण मला प्रोडक्ट चांगले वाटलेले आहेत ते मी खालच्या साईडला व्हिडिओच्या खाली जिथं प्रोडक्ट्स म्हणून दिसत आहे तिथं तुम्ही क्लिक करू शकता आणि ऑनलाईन खरेदी करू शकता. अशी तेलं जे आहेत ते ऑनलाईन सुद्धा मिळतात आणि याचा रिझल्ट सुद्धा खूप छान येतो, ऑफरमध्ये तुम्हाला मिळू शकतं. त्यासाठी खालच्या साईडला, व्हिडिओच्या खालच्या साईडला जिथं प्रोडक्ट म्हणून दिसत आहे तिथं तुम्ही क्लिक करून त्या वस्तू ज्या आहेत त्या घेऊ शकता. ज्या पण वस्तू मी वापरलेल्या आहेत सगळ्या लिंक दिलेली आहे, टॅग केलेला आहे. जी लिपस्टिक वापरलेली आहे ते सुद्धा टॅग केलेलं आहे, सगळं काही टॅग केलेलं आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. पण अगोदर व्हिडिओ पहा. बघा, आपल्याला आपले ॲब्रो दाट करायचे आहेत. बऱ्याच ताईंना ही समस्या येते, केस दाट छान असतात, स्किन छान असते, पण ॲब्रो जर नसतील तर चेहरा उठून दिसत नाही. बघा, ॲब्रो आपल्या चेहऱ्यामध्ये उठून दिसणारी डोळे आणि ॲब्रो जे आहे ते महत्त्वाचा पार्ट आहे. आणि ॲब्रो पातळ असतील आणि खूप छान स्किन असेल म्हणा किंवा खूप छान केस असतील किंवा खूप छान आपला चेहरा असेल तरीसुद्धा चेहरा जो आहे ॲब्रोने उठून दिसतो, डोळ्यांनी उठून दिसतो. आणि त्यासाठी महत्त्वाचं आहे काय, आपले ॲब्रो आणि पापण्या ज्या आहेत त्या सुंदर असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे खूप काही आता अवघड नाहीये, खूप सोपा सोपा उपाय मी तुमच्याशी शेअर करणार आहे. काही दिवसामध्ये तुमचे ॲब्रो सुद्धा माझ्यासारखे दाट झालेले तुम्हाला दिसणार आहेत, काळे झालेले दिसणार आहेत. शिवाय त्या आयब्रोमध्ये एक बाउन्स सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. तर बघा काय करायचं आहे, काही तेलं जे आहे ते मिक्स करायचे आहेत आपल्याला. आता ही तेलं कोणकोणती आहेत तर इथं बघा मी आता 8 दिवसाच्या हिशोबाने ही तेलं मिक्स करत आहे. पोहे खायचा चमचा घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने 1 चमचा काय घ्यायचं, एरंडेल तेल घ्यायचंय. एरंडेल तेल हे सुद्धा टॅग केलेलं आहे. ज्या पण वस्तू मी वापरते ते सगळं टॅग केलेलं आहे. आता सध्या मेकअप करताना ज्या वस्तू यूज केलेल्या आहेत त्या सुद्धा मी टॅग केलेल्या आहेत. ज्या पण वस्तू मी चांगल्या वाटतात त्याच टॅग करते, बाकीच्या अशा तशा वस्तू टॅग करत नाही. त्यासाठी व्हिडिओ खाली जिथं प्रोडक्ट दिसतंय तिथं क्लिक करून तुम्ही नंतर सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करू शकता. तर बघा हे ऑइल बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, इथं आपल्याला काय करायचंय, 1 चमचा एरंडेल तेल घालायचंय, 1 चमचा बदाम तेल घालायचंय, 1 चमचा खोबऱ्याचं तेल घालायचंय. हे 3 चमचे झाले आता तेल. आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, 3 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घालायच्या आहेत. कॅप्सूल म्हणजे कॅप्सूल घालायच्या का नाही, अजिबात नाही. तर 3 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलमध्ये जे जेल असतं ते काढून आपल्याला यामध्ये घालायचंय आणि व्यवस्थित मिक्स करायचंय. एखाद्या छोट्याशा डबीमध्ये किंवा बॉटलमध्ये भरून ठेवायचंय. आणि हे काय करायचंय, दररोज रात्री चेहरा धुवायचा. चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्याला जे पण तुम्ही मॉइश्चरायझर लावता ते लावायचं आणि त्यानंतर लास्टला काय करायचंय, आपल्या आयब्रोजना आणि आपल्या पापण्यांना हे जे तेल आहे ते लावायचे. बोटाने लावा किंवा कापसाने लावा, कसंही लावा. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आरामशीर झोपून सोडायचंय. सकाळी उठून जे पण तुमचं स्किन केअर आहे, रुटीन जे आहे ते तुम्ही फॉलो करू शकता. बस एवढंच करायचंय. महिन्याभरामध्ये तुम्हाला फरक जो आहे तो जाणवणार आहे. नवीन केस म्हणजे ॲब्रोना नवीन केस जे आहेत ते आलेले तुम्हाला हलके हलके म्हणजे बेबी हेअर्स जे असतात ॲब्रोचे ते येताना दिसणारे आहेत. त्यासाठी हे नक्की फॉलो करा. चॅनलवरती नवीन असाल तर ताईनो चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. स्किन केअर आणि हेअर केअर संदर्भात माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ येत असतात, म्हणजे थोडेसे हटके व्हिडिओ येत असतात, त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवला असेल अशा आशा करते. आणि जर काही कमेंट करायची असेल म्हणजे तुमच्या काही समस्या असतील किंवा हा व्हिडिओ कसा वाटला या संदर्भात सुद्धा सांगायचा आहे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.